आज आपण श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची ते बघणार आहोत. गुरुपौर्णिमा दिंडोरी प्रणित उत्सव कसा साजरा करावा? या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावे लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची विनंती त्यांना करण्याचा हा दिवस आपण आपल्या सेवा केंद्रात किंवा घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचारे पूजा अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर त्यांचे चरणतीर्थ पुढील मंत्र म्हणून प्राशन करावे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम. हा मंत्र मनोभावे म्हणून चरणतीर्थ प्राशन करावे. यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याने 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व एक पारायण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे करावे. आपले गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु व गुरुतत्व हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहे. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. त्यानंतर ठीक 10:30 वाजता नैवेद्य आरती करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहे या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून त्यांची नित्यसेवा करावी व मनोभावे सेवा करावी. तुम्ही जर पहिल्यांदाच गुरुपद घेत असाल तर स्वामी समर्थांची सेवा आता करायला सुरुवात करा, कारण की जेव्हा तुम्ही गुरुपद घेतात तेव्हा तुम्ही स्वामींना आपले गुरु म्हणून मानतात. त्यामुळे स्वामींची रोजची नित्यसेवा ही आपल्याला करावीच लागते. त्यासाठी काही नाही, फक्त 3 अध्याय आणि 11 माळी सेवा करावी. 3 अध्याय 11 माळी सेवा केल्याने स्वामींचा वरदहस्त आपल्यावर कायम राहतो. रोज आपण संध्याकाळी किंवा दिवसातून कधीही जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचन करावे. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचे 11 माळी जप आपण करावा व एक गायत्री मंत्र माळ जपावी. ही सेवा करण्यासाठी कमीत कमी 20 किंवा 25 मिनिटे लागतात. ही सेवा तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करू शकता. स्वामी चरित्रात 21 अध्याय दिलेले आहेत. 21 अध्यायापैकी गुरुवारी तुम्ही जर 3 अध्याय वाचले तर शुक्रवारी तुम्हाला 4 ते 6 असे अध्याय वाचावे लागते. असं करत करत 3 अध्याय रोजप्रमाणे वाढवावे व 21 अध्यायापर्यंत स्वामी चरित्र वाचन करावे. अधिक माहितीसाठी श्री स्वामी समर्थ केंद्राला अवश्य भेट द्यावी. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.